हिंदूत्ववादी संघटनांकडून आज धुळे बंदची हाक देण्यात आली आहे आणि याच पार्श्वभूमीवर विविध आस्थापनं बंद ठेवण्यात आली आहे. दुसरीकडे परिवहन महामंडळाच्या बसेस देखील बंद करण्यात आल्या आहेत, त्यामुळे याचा परिणाम प्रवाशांवर झालाय. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर माहेरी जाणाऱ्या माहेरवाशिणींना याचा फटका बसलाय. खबरदारीच्या पार्श्वभूमीवर बसेस बंद राहणार आहेत. धुळे बस स्थानकातनं याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांनी.
बांगलादेश येथे आज धुळे जिल्हा बंदची हाक हिंदुत्ववादी संघटनांकडून देण्यात आलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आज धुळे बस डे बस स्थानकामध्ये देखील आज बस डेपोच्या प्र, प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी आज धुळे डेपो बंद असल्याची देखील या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे गावाला जाणाऱ्या रक्षाबंधनच्या काळामध्ये आपल्या माहेरी जाणाऱ्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फटका बसल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. याचमुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रवाशांना या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे.